बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
झाला ना?
मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. वंदामि सर्वदा, वंदामि सर्वदा, वंदामि सर्वदा.
जय भीम, जय भीम, जय भीम. बसा तुमच्या आपण.
उभे राहा, उभे राहा म्हणतो, उभे राहा. असे साईडला.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध पाहिजे अशी शिकवण देणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, दगड पूजल्याने जरी ईश्वर मिळत असेल तर मी पहाडाची पूजा करीन असे तत्वज्ञान मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु संत कबीर, या रयतेचं राज्य निर्माण करून अठरा पगड जाती बारा बलुतेदारांची मावळ्यांची फौज तयार करणारे छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री जातीला शिक्षणाचा हक्क आणि अधिकार देणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, मनुस्मृतीचा चेंदामेंदा करणारे छत्रपती शाहू महाराज, या देशाला सोन्यासारखी राज्यघटना देऊन मानव जातीला मुक्त करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांच्या झिंजुरी लेखणीला आपला फकीरा ग्रंथ अर्पण करणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दिवसा स्वच्छता आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातून घाण स्वच्छ करणारे संत गाडगे बाबा व इतर सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. जमलेल्या उपासक उपासिकांना मानाचा जयभीम करतो. उपस्थित भिक्षू संघाला सुद्धा पंचांग प्रणाम करतो. आज तारफैल त्रिरत्न बुद्धविहार या ठिकाणी मी भेट देण्यासाठी आलो. आमचा येण्याचा उद्देश महाबोधी महाविहार मुक्तीसाठी धम्मध्वज यात्रा येत आहे. हे धम्मध्वज यात्रा भंते ज्ञानज्योती महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनात दीक्षाभूमी नागपूर ते चैत्य धम्मध्वज यात्रा प्रत्येक जिल्ह्यात येत आहे.
ऑगस्ट रोजी पंचशील धम्मध्वज यात्रा भीमनगर मोठ्या बुद्ध विहारावरून पैदल निघणार. हातात पंचशील धम्मध्वज व समोर शंभर दीडशे भिक्षू संघ, प्रमुख मार्गदर्शन भंते ज्ञानज्योती महाथेरो आणि भंते विनयचार्य यांच्या मार्गदर्शनात हे पंचशील धम्मध्वज यात्रा निघणार आहे. अशोक वाटिकेपर्यंत पंचशील धम्मध्वज यात्रा जाणार. त्या ठिकाणी अशोक वाटिकेवर गेल्यानंतर महामानवाला अभिवादन करून त्रिशरण पंचशील घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी या ठिकाणी भव्य दिव्य सभा होणार आहे. या सभेच्या सुरुवातीला एक तास अगोदर भीमगीताचे गायन होणार आणि त्यानंतर अकोला जिल्ह्यातील प्रमुख उपासक उपासिकांना भंते ज्ञानज्योती महाथेरो आणि भंते विनयचार्य मार्गदर्शन करतील, धम्मदेशना देतील. तरी या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभाग झाला पाहिजे. जास्तीत जास्त संख्येनं हा लढा आणखी तीव्र केला पाहिजे. महाबोधी महाविहार अठराव्या शतकापासून आंदोलन चालू आहे. भंते अनागारिक धम्मपाल यांनी या लढ्याला सुरुवात केली. आज गल्ली ते दिल्ली आणि दिल्ली ते न्यायालयापर्यंत महाबोधी महाविहारासाठी आंदोलन चालू आहे. मग हे आंदोलन कशासाठी आहे, तर याची जनजागृती महाराष्ट्रातूनच का होते याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कारण की महाराष्ट्रातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धर्माचं वृक्ष आज जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि सम्राट अशोकानंतर या देशात बुद्ध धर्म जिवंत बाबासाहेबांनी केला. मग त्याच दीक्षाभूमीला अभिवादन करून संपूर्ण देशभर हे पंचशील धम्मध्वज यात्रा जाणार. मग फक्त महाराष्ट्रातच आहे का, तर हे धम्मध्वज यात्रा महाराष्ट्रात संपल्यानंतर पुन्हा दिल्लीपासून चालू होणार.
आपले फोटो काढा ना माझ्या मोबाईलमध्ये.
म्हणजे संपूर्ण देशात पंचशील धम्मध्वज यात्रेची जनजागृती आणि सुरुवात होणार. तर आपण कारण की हा ऐतिहासिक विषय आहे. नागपूरच्या दीक्षाभूमीपासून याला सुरुवात होणार आणि देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत हे पंचशील धम्मध्वज यात्रा जाणार. तर या इतिहासाचा साक्षीदार व्हा. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने यात उपस्थित राहा. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार आजही आपल्या कब्जात नाही. सम्राट अशोकांनी महाबोधी महाविहाराची निर्मिती केली. ज्या बोधी वृक्षाखाली तथागत भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, त्या बोधी वृक्षाच्या खाली सम्राट अशोकांनी महाबोधी महाविहाराची निर्मिती केली.
ताई पंखा लावा ताई पंखा लावा,
पण आज ते बुद्धविहार शेंडीवाल्याच्या ताब्यात आहे.
पंखा लावा,
बुद्धविहार आपलं आणि ताबा मात्र शेंडीवाल्यांचा.
फोटो काढा ना तुम्ही.
तर बुद्धविहार फक्त आणि फक्त बौद्ध भिक्षूंच्याच ताब्यात असलं पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही संघटित झालं पाहिजे. तुम्ही आम्ही संघटित झालो नाही तर महाबोधी महाविहार आपल्या कब्जात कधीच येणार नाही. आज मुसलमानांचे मस्जिद मुसलमानांचे, ख्रिश्चनांचे चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, शीख धर्माचे गुरुद्वार शीख धर्माजवळ आहे, हिंदूचे मंदिर हिंदू धर्माजवळ आहे. मग आपले बुद्ध विहार शेंडीवाल्याजवळ कसे? आपल्या विहारावर ब्राह्मणाने ताबा कसा केला? तर यासाठी तुम्ही आम्ही जागृत असलं पाहिजे. आज बुद्धाला देवाचा अवतार म्हणून अनेक बुद्धाच्या मूर्त्यावर अतिक्रमण केलं. बुद्धाच्या हा ताबा कायच्यासाठी केला? तर तुम्ही आम्ही जागृत नसल्यामुळे, तुम्ही आम्ही संघटित नसल्यामुळे आज बुद्ध धर्माचं अस्तित्व धोक्यात आलं. बुद्ध धर्माचं अस्तित्व वाचवण्यासाठी तुम्ही एक एक कोवा एक खून या लढ्याला अधिक गतिमान केलं पाहिजे. यासाठी या पंचशील धम्मध्वज यात्रेची सुरुवात आहे. जास्तीत जास्त संख्येने यात सहभाग व्हा. बाबासाहेबांनी या देशाला बुद्ध दिला, पण आज तो धोक्यात आहे. आपल्याला आणा लागते. त्यावेळेस बाबासाहेब, कारण की बाबासाहेबांजवळ पैसे नसतात, माता रमाई आपला पदर फाडते आणि ते आपल्या पोटच्या लेकराला त्या पदरात गुंडवून या मातीत गाडते. कोणासाठी? या देशासाठी. बाबासाहेबांनी हाडाचं पीक आणि रक्ताचं पाणी करून या देशासाठी राज्यघटना लिहिली. मग बाबासाहेबांनी का फक्त बुद्धासाठीच केलं का? तर बाबासाहेबांनी या देशासाठी आपले लेकरं मातीत गमावले. पण आज याच बाबासाहेबांचे विचार मिटवण्याचं काम चालू आहे. तुम्ही आम्ही जागृत नसल्यामुळे, तुम्ही आम्ही संघटित नसल्यामुळे बाबासाहेबांचा हा लढा आज उद्ध्वस्त केला जात आहे. तुम्ही आम्ही निळ्या झेंड्याखाली एक झालो पाहिजे आणि जय भीम नारा बुलंद केला पाहिजे. आपले मतभेद आपले मतभेद बाजूला ठेवा, पण बाबासाहेबांच्या धम्म कार्यात आणि चळवळीत एक आलो पाहिजे. या उद्देशाने पश्चिम धम्मध्वज यात्रा आहे. तन्मन धनाने यात सहभाग व्हा, नाही तर उद्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही. बुद्ध धर्माचं अस्तित्व पुन्हा धोक्यात येणार आणि आपल्या आपल्याला वाचवण्यासाठी येणार नाही, आपल्या गळ्यातलं गाडगं काढण्यासाठी कोणी पाचशे शूरवीरांना सैनिक येणार नाही. कारण की आता शूरवीर सैनिक होत नाही, आता सगळे दारू पिणारेच तयार होतात. प्रत्येक प्रत्येक एरियात तेच परिस्थिती आहे की आपले भीम सैनिक आज अरे लाजा वाटतात. बुद्धाचे अनुयायी म्हणायला ज्या ज्या त्या ठिकाणी तरुण पोरं आज दारूचे व्यसनाधीन झाले. अरे भगवान बुद्धाने आपल्याला त्रिशरण पंचशील आज काच्यासाठी दिलं, पण आज ते विसरलो आपण. बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या, पण आज त्याचं आपण पालन करत नाही. शेंडीवाले त्याचं पालन करतात आणि आपण अरे मी पहिलेच जोपर्यंत माणसाची विधी होत नाही तोपर्यंत माणूस बुद्ध होत नाही.
यासाठी या दारू आळा घातला पाहिजे. बरोबर बुद्धाच्या एरियात धंदे टाकले जातात, कारण की बुद्धाच्या पिढ्या संपवण्याचं हे षडयंत्र आहे. तर हे आपण लक्ष घेतलं पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही एक आलो पाहिजे, नाही तर येणारी पिढी बर्बाद होणार, बर्बाद. याला कारणीभूत आपणच राहणार. बाबासाहेबांचा क्रांतीचा रथ आणि प्रबुद्ध भारत कसा निर्माण होणार, तर यासाठी या धम्म या धम्म पंचशील धम्मध्वज यात्रेत जास्तीत जास्त जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हा. हे लढाई कोण्या पक्षाची नाही, कोणा संघटनेची नाही, तर हे लढाई अस्तित्वाची लढाई आहे, भिक्षू संघाची लढाई आहे. आज तीन महिन्याच्या वर्षवासात भिक्षू संघ अधिष्ठानावर असतात, अनेक विहारांचा ग्रंथ चालू आहे, बुद्धाच्या काळापासून परंपरा आहे. पण आज या व्यवस्थेनं भिक्षू संघ उतरवलं. नरेंद्र मोदीनं तीनशे सत्तर कलम रद्द केली, बाबासाहेबांच्या काळातले अनेक कायदे रद्द केले, पण महाबोधी महाविहार टेम्पल ऍक्ट एकोणीसशे बाबासाहेब एकोणीसशे पन्नास पूर्वीचे कायदे होते ते सगळं रद्द करण्यात आले. पण देशात व्यवस्थेनं आजही महाबोधी महाविहार टेम्पल ऍक्ट हयातीतच या महाबोधी महाविहाराची लढाई होती. एकोणीसशे छप्पन नंतर तर या लढाईला अजून गती भेटली, पण या देशातल्या काही राज्यांनी तो टेम्पल ऍक्ट रद्द केला नाही. मग आता आपली मागणी हेच आहे की बाबासाहेबांच्या काळात जे संविधान, संविधानात बाबासाहेबांनी स्पष्ट आदेश दिला की एकोणपन्नास पन्नास पूर्वीची एकोणपन्नास पूर्वीचे रद्द झाले पाहिजे.